नवरात्रीच्या तुम्हा सर्वांना खूप शुभेच्छा. नवरात्रीतील नऊ रंगांबद्दल एक नवीन संकल्पना घेऊन आले आहे. आशा करते की तुम्हा सर्वांनाही आवडेल. तर आजचा रंग आहे पिवळा. तेज, आनंद, आत्मविश्वास, स्वाभिमान हे सगळं आठवलं की नजरेसमोर येतो तो शुद्ध प्रकाशमान करणारा पिवळा रंग. स्त्री म्हणून संसारात तू कधी शांत ज्योत म्हणून तेवणारी तर कधी तळपता सूर्य होऊन संकटांना पार करणारी. तुझ्या कोणत्याही रूपात या रंगाला शोध, दिसेल तो फक्त तेजपुंज, आयुष्य उजळून टाकणारा प्रकाश. भयरूपी तिमिराचे कित्येक क्षण एकटीने पचवून मनाच्या खोलीत अचानक पडणारी उन्हाची सुखद तिरीप आहेस तू. सगळी नाती निभावूनही परकेपणाचे मळभ जेव्हा दाटून येतात त्या साऱ्यांना झिडकारून पुन्हा सर्वत्र लख्ख प्रकाश आणणारी आहेस तू. तुझं अस्तित्वच मुळी पिवळ्या रंगासारखं तेजोमयी. पिवळा रंग जसा ऊर्जा स्वाभिमानाचा तसाच अध्यात्माचा देखील. शिवतत्वाला पूर्णत्व देणारी, निर्मात्याने निर्मिलेली शक्तीचं देहरूपी तत्व आहेस तू. तुझ्यातल्या सूर्याला जेव्हा विकाररूपी नभ झाकोळतील तेव्हा साधना कर या तेजरूपी रंगाची. सगळ्यांची सोबत करून जेव्हा एकटेपणास तुझी सोबत करू म्हणतो तेव्हा निडरपणे त्याला सामोरे जा. तुझ्यातच असलेल्या पण तुला विसर पडलेल्या शक्तितत्वाला पुन्हा जागृत कर, तटस्थपणे, ध्यानस्थपणे, आणि पुन्हा एकदा दिसू दे चेहऱ्यावर तेजस्वी तळपता लखलखता सूर्य. धन्यवाद. उद्या भेटूच नवा विचार, नवी उमेद व नव्या रंगासोबत.